सरकारी नोकरीत एकाच चुकीसाठी एका कर्मचाऱ्याची पगारवाढ कायमची थांबू शकते, तर दुसऱ्याची फक्त काही काळापुरती.
हो, आणि एकाच चुकीचे हे दोन वेगवेगळे परिणाम, असं का?
हाच प्रश्न अनेक वर्षांपासून प्रशासकीय वर्तुळात विचारला जात होता.
आणि हा काही फक्त कागदावरचा प्रश्न नाहीये, याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या करिअरवर, त्यांच्या आर्थिक नियोजनावर
आणि अगदी मानसिकतेवर सुद्धा.
अगदी. एका छोट्याशा चुकीमुळे आपलं भविष्य कायमचं बदलणार की नाही, ही भीती खरंच खूप मोठी असते.
बरोबर. आणि याच गोंधळातून मार्ग काढण्यासाठी आणि शिस्तभंगाच्या कारवाईत एकसमानता आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 2025मध्ये खूप महत्त्वाचा बदल केला. आज आपण तोच बदल उलगडणार आहोत.
त्यासाठी आपल्याकडे दोन खूप चांगले संदर्भ आहेत. एक म्हणजे विभागीय चौकशीचे अभ्यासक श्री vishnukantborse यांचं विश्लेषण, जे आपल्याला या गोंधळाचा मूळ स्वरूप दाखवतं. आणि दुसरा म्हणजे 10 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेलं महाराष्ट्र शासनाचं राजपत्र म्हणजे गॅझेट, जे या गोंधळावरचा उपाय सांगतं.
उत्तम. तर आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट हेच आहे की पगार कमी करण्याची शिक्षा नेमकी किरकोळ आहे की जबर?
मायनर की मेजर?
हो, मायनर की मेजर यामधला फरक समजून घ्यायचा आणि 2025च्या नव्या नियमांमुळे नेमकं काय बदललं आहे हे सोप्या शब्दांत जाणून घ्यायचं. चला तर मग सुरुवात करूया.
ठीक आहे. तर कोणत्याही शिक्षेबद्दल बोलण्याआधी ती शिक्षा दिली का जाते यावर बोलूया. म्हणजे प्रशासकीय भाषेत गैरवर्तन म्हणजे नेमकं काय?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे रोज ऑफिसला 5 मिनिटं उशिरा येणं हे गैरवर्तन आहे की यापेक्षा काहीतरी गंभीर अपेक्षित आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. गैरवर्तन या शब्दाला कायद्याच्या चौकटीत खूप व्यापक अर्थ आहे. श्री बोरसे यांच्या साहित्यानुसार महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 आहेत ना?
हो.
त्यात कर्मचाऱ्याने कसं वागायला हवं याचे स्पष्ट नियम आहेत. या नियमांचं किंवा वरिष्ठांनी दिलेल्या कायदेशीर आदेशांचं उल्लंघन करणं म्हणजे झालं गैरवर्तन.
म्हणजे यात कामातला निष्काळजीपणा, वरिष्ठांच्या आदेशाचं पालन न करणं किंवा समजा काही आर्थिक अनियमितता, या सगळ्या गोष्टी येऊ शकतात.
अगदी बरोबर. कामात वारंवार चुका करणे, दिलेली जबाबदारी वेळेत पार न पाडणे, एवढंच काय कार्यालयात अपमानकारक वागणं, ही यादी खूप मोठी आहे. मुद्दा हा आहे की जेव्हा एखादा कर्मचारी या ठरवून दिलेल्या नियमांच्या बाहेर वागतो, तेव्हा शिस्तभंगाच्या कारवाईची प्रक्रिया सुरू होते.
आणि ही प्रक्रिया कशी असते? म्हणजे समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडून चूक झाली तर त्याला थेट शिक्षा दिली जाते का?
नाही नाही, अजिबात नाही. इथे नैसर्गिक न्यायाचं तत्व लागू होतं बरं का.
म्हणजे?
म्हणजे प्रक्रिया अशी आहे की आधी त्या कर्मचाऱ्याला नियम 10नुसार एक दोषारोपपत्र दिलं जातं, चार्जशीट.
Okay, chargesheet.
हो, त्यात त्याच्यावर काय आरोप आहेत हे अगदी स्पष्टपणे लिहिलेलं असतं.
आणि मग त्याला स्वतःची बाजू मांडण्याची संधी मिळते.
बरोबर.
दोषारोपपत्र मिळाल्यानंतर साधारणपणे 10 दिवसांची मुदत दिली जाते. त्यात त्याला आपलं लेखी म्हणणं किंवा खुलासा सादर करायचा असतो.
आणि जर त्याचा खुलासा वरिष्ठांना पटला नाही तर?
म्हणजे ज्यांना शिक्षा देण्याचा अधिकार आहे त्यांना.
तर मग ते शिक्षेचा निर्णय घेऊ शकतात. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 च्या नियम 5 मध्ये अनेक प्रकारच्या शिक्षा आहेत. साध्या ताकीद देण्यापासून ते नोकरीतून काढून टाकण्यापर्यंत.
आणि त्यातलीच एक शिक्षा आहे वेतन श्रेणीतील वेतन एका खालच्या टप्प्यावर आणणे.
अगदी. आणि इथेच खऱ्या गोंधळाला सुरुवात होते.
बरोबर. हीच ती जागा आहे जिथे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं होतं. एकच शिक्षा, पण तिचे दोन अर्थ. कधी ती किरकोळ म्हणजे मायनर समजली जाते,
तर कधी जबर म्हणजे मेजर.
हो, हे कसं काय शक्य आहे?
हेच तर या नियमातलं कोडं होतं, जे 2025 पर्यंत कायम होतं. आणि याचं उत्तर शिक्षेच्या स्वरूपात नाही, तर ती शिक्षा देणाऱ्या आदेशातल्या शब्दामध्ये दडलेलं होतं. आदेशातल्या शब्दांमध्ये.
हो. आता बघा, 2025 पूर्वीच्या नियमांनुसार ही शिक्षा किरकोळ मानण्यासाठी तीन अटींची पूर्तता होणं गरजेचं होतं.
तीन अटी.
हो. पहिली अट, शिक्षेचा कालावधी निश्चित हवा.
म्हणजे आदेशात स्पष्ट लिहिलेलं पाहिजे की ही वेतन कपात एक वर्षासाठी आहे किंवा 2 वर्षांसाठी. कालावधी अनिश्चित असेल तर ती थेट जबर शिक्षा.
ठीक आहे, ही पहिली अट सोपी आहे. पण दुसरी अट सर्वात महत्वाची आहे असं मी ऐकलं आहे, संचयी परिणाम नसणे किंवा विदाऊट क्युम्युलेटिव्ह इफेक्ट.
अगदी बरोबर. हा नेमका काय प्रकार आहे?
हाच सगळ्यात मोठा गोंधळाचा मुद्दा होता. संचयी परिणाम नसणे याचा सोपा अर्थ असा की शिक्षेचा परिणाम फक्त त्या शिक्षेच्या कालावधीपुरताच मर्यादित राहील.
म्हणजे?
म्हणजे समजा श्री सावंत यांची एक पगारवाढ एका वर्षासाठी थांबवली. एक वर्ष संपल्यावर त्यांचा पगार पूर्ववत तर होईलच, पण त्या एका वर्षात त्यांना जी वाढ मिळाली असती ना, ती सुद्धा धरून त्यांचा पगार सेट केला जाईल.
एक मिनिट, म्हणजे त्यांचं कोणतंही कायमस्वरूपी आर्थिक नुकसान होणार नाही?
होणार नाही.
त्यांचं एक वर्षाचं आर्थिक नुकसान झालं, पण त्यांच्या करिअरच्या पुढच्या टप्प्यावर त्याचा काहीच परिणाम होणार नाही. एक वर्षानंतर ते पुन्हा तिथेच येतील जिथे ते शिक्षा झाली नसती तर असते.
अगदी अचूक. याउलट जर आदेशात संचयी परिणामासह म्हणजे विथ क्युम्युलेटिव्ह इफेक्ट असं लिहिलं असेल तर श्री सावंत यांचं आयुष्यभराचं नुकसान झालं असतं, कारण त्यांची एक पगारवाढ कायमची मागे पडली असती.
तर?
पुढच्या प्रत्येक पगारवाढीच्या वेळी त्यांचा पगार इतरांपेक्षा कमीच राहिला असता आणि ही झाली जबर शिक्षा.
म्हणजे आदेशातल्या फक्त दोन तीन शब्दांमुळे एवढा मोठा फरक पडू शकतो. आणि तिसरी अट काय होती?
तिसरी अट होती की या शिक्षेचा कोणताही परिणाम कर्मचाऱ्याच्या निवृत्ती वेतनावरील म्हणजे पेन्शनवर होता कामा नाही.
जर पेन्शन कमी होणार असेल तर ती सुद्धा जबर शिक्षाच मानली जाईल.
पण श्री बोरसे यांनी त्यांच्या विश्लेषणात एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. ते म्हणतात की या सगळ्या अटींमुळे आणि गोंधळामुळे प्रशासकीय अधिकारी धोका पत्करायला तयार नसतात.
बरोबर.
ते सरसकट या शिक्षेला जबर म्हणूनच गृहीत धरत होते.
हो, आणि इथेच खरी अडचण होती. कारण नियमानुसार जबर शिक्षा देण्यासाठी एक मोठी आणि किचकट प्रक्रिया पार पाडावी लागते, ज्याला म्हणतात पूर्ण विभागीय चौकशी.
फुल डिपार्टमेंटल एन्क्वायरी?
हो. यात चौकशी अधिकारी नेमला जातो, साक्षी पुरावे तपासले जातात, सुनावणी होते. म्हणजे जवळजवळ कोर्टासारखं कामकाज चालतं.
आणि यात प्रचंड वेळ आणि प्रशासकीय ऊर्जा वाया जायची.
किरकोळ शिक्षेत बसू शकली असती. प्रशासनाला जबर शिक्षेची लांबलचक प्रक्रिया राबवावी लागत होती.
कारण त्यांना भीती वाटत असे की नियमांमधल्या संदिग्धतेमुळे उद्या न्यायालयात कोणी याला आव्हान दिलं तर?
नेमका हाच मुद्दा आहे. यामुळे छोट्या छोट्या प्रकरणांवर कारवाई करणं एकतर टाळलं जायचं किंवा कारवाई झालीच तर ती खूप उशिरा व्हायची. या संदिग्धतेमुळे प्रशासनाची गती मंदावली होती.
तर हा सगळा गोंधळ, ही संदिग्धता आणि त्यामुळे प्रशासकीय कामात येणारा अडथळा यावर उपाय म्हणून शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील सुधारणा नियम 2025 आणले.
हो, आणि याबद्दलची माहिती आपल्याला थेट 10 जुलै 2025च्या राजपत्रातून म्हणजे गॅझेटमधून मिळाली आहे.
या सुधारणेचा उद्देश काय होता?
उद्देश अगदी स्पष्ट होता. एक, किरकोळ शिक्षा देण्याची प्रक्रिया सोपी आणि वेगवान करणे. दोन, वेतन कपात या शिक्षेभोवती असलेलं संदिग्धतेचं धुकं कायमचं दूर करणे.
आणि तिसरा?
आणि तिसरा, केंद्र सरकारच्या नियमांशी सुसंगतता आणून संपूर्ण देशातल्या प्रशासकीय कायद्यात एकवाक्यता आणण्याचा प्रयत्न करणे.
तर या 2025च्या सुधारणेने नेमकं काय बदललं? त्यांनी हा गोंधळ कसा सोडवला?
त्यांनी सगळ्यात मोठा आणि थेट बदल नियम 5 मध्ये केला. त्यांनी आता स्पष्टपणे लिहून दिलं आहे की वेतन एका किंवा अधिक टप्प्यांनी खाली आणणे ही शिक्षा केव्हा किरकोळ मानली जाईल.
म्हणजे त्यांनी एक सोपी चेकलिस्टच तयार केली आहे.
अगदी. आता अधिकाऱ्याला स्वतःचा अर्थ लावण्याची गरज नाही, फक्त चेकलिस्ट तपासायची.
काय आहेत त्या अटी?
आता तीन स्पष्ट अटी आहेत. पहिली, शिक्षेचा कालावधी 3 वर्षांपेक्षा जास्त नसावा.
अच्छा, म्हणजे एक मर्यादा आणली.
हो. दुसरी अट, जी सर्वात महत्वाची आहे, ती शिक्षा संचयी परिणाम नसलेली म्हणजे नॉन क्युम्युलेटिव्ह असली पाहिजे, हे आता कायद्यातच स्पष्टपणे नमूद केलं आहे. आणि तिसरी, तिचा कोणताही प्रतिकूल परिणाम कर्मचाऱ्याच्या पेन्शनवर होता कामा नये.
वा, म्हणजे आता जर आदेशात या तीन अटींची पूर्तता होत असेल तर ती शिक्षा निसंदिग्धपणे किरकोळच मानली जाईल.
हो, यात कोणतीही शंका उरलेली नाही. आणि याचा थेट परिणाम चौकशी प्रक्रियेवर झाला आहे. तो सगळ्यात मोठा बदल आहे.
तो कसा? आता पूर्ण विभागीय चौकशीची गरज नाहीये का?
नाही. नव्या नियमानुसार जर शिक्षा या तीन अटी पूर्ण करणारी असेल, म्हणजेच किरकोळ स्वरूपाची असेल, तर त्यासाठी ती लांबलचक आणि वेळखाऊ पूर्ण विभागीय चौकशी करण्याची अजिबात गरज नाही.